Good morning. छान मटकीची भाजी केली आणि इथे पीठ मळून ठेवलं आहे. सकाळी सकाळी खूप धावपळ होत होती, त्यामुळे मग फटाफट पोळ्या केल्या. हे बघा कशी टम्म फुगली आहे माझी पोळी. मस्त पोळी म्हणजे चपाती, मी पोळीच म्हणते पण चपाती असते ती. आणि ते बघा मी डोलोला मुसली देते, तिचा खूप हट्ट चालू होता, मग दूध नाही द्यायचं त्यामुळे गरम पाण्यात देत होते तिला. आणि बाबासाठी ग्रीन टी तयार केली, त्यानंतर मला चहा ठेवला आणि सगळं फटाफट आवरून डोलोला घ्यायला निघाली. आज तिचे बाबा नव्हते जाणार म्हणून. आणि बघा आम्ही कसं रमत गमत चाललो आहे. दहा मिनटाच्या रोडला आम्ही अर्धा तास लावतो आणि इतकं ऊन होतं, खूप ऊन होतं, इतकं गरम होत होतं, तरी डोलो एकदम रमत गमत चालत होती रोडने. हे फुल तोड हे कर ते कर करत घरी आल्यावर तिला आंघोळ घातली आणि बघा हिने पॅन्ट किती वरती घातली आहे, नाटक करत होती. त्यानंतर मस्तपैकी जेवण केलं, मटकीची भाजी, मसाले भात आणि चपाती खाल्ली. डोलोने छान माझ्यासोबत जेवण केलं. नंतर तिला झोपवून दिलं. मग म्हटलं आता पहिले तर इस्त्री करून घेऊया, नंतर मला कपाट आवरायचं होतं. जे माझ्या मागे दिसतंय ते वालं कपाट आज आवरायचं होतं, कारण इकडच्या साईडचा माझा कप्पा तर झालेला आहे दुसऱ्या कपाटातला, मग ते आवरायचं होतं. आणि बघा किती छान अरेंज करून ठेवले आता डोलोच्या बाबांचे कपडे, इस्त्री पण झाले. नंतर डोलो उठली आणि मी पसारा काढलेला होता सगळा, आणि त्या पसाऱ्यात ती अशी झोपली होती सगळं अंगावर घेऊन. हे या कपाटातलं मी सर्व पसारा बाहेर काढला होता आवरण्यासाठी. किती पसारा आहे बघा. आणि डोलो त्याच्यात झोपली होती मस्तपैकी. असं मध्ये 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 चालू होतं तिचं. हा फ्रॉक बघा आम्ही फॅब्रिक घेऊन शिवला होता, माझ्या मम्मीने शिवला होता. अप अँड डाऊनचा पॅटर्न आहे त्याचा, खूप सुंदर दिसतो, पण खूप दिवस झाले डोलोला घातला नाही. सो मग वरती काढून ठेवला, म्हटलं कधी वाटलं तर घालूया. आणि हे पण एक टॉप आहे आणि याच्या खाली एक लिओपार्ड प्रिंटचं स्कर्ट शिवलं होतं मी. हे बघा किती सुंदर स्कर्ट आहे. आणि ती मध्ये मध्ये करत होती, त्यामुळे मग तिला ॲपल आणि पेरू कापून दिला आणि मग मी परत आवरायला घेतलं. नंतर माझ्या केसांसोबत खेळायला लागली, क्लचर आणलं आणि बोलत होती की मी तुझी हेअरस्टाईल करते. हेअरस्टाईल तर काही केली नाही, पण खूप केस तोडले, खूप केस ओढले तिने, खूप मला त्रास झाला. नंतर बघा आता इतका पसारा अजूनही बाकी होता, थोडंफार लावलं होतं, कारण हिच्यामुळे खूप टाइमपास होत होता. हे बघा इतकं सगळं लावून झालं होतं आणि म्हणत होती की किती हा पसारा, डोक्याला हात लावला. इकडे सगळे डोलोचे फ्रॉक्स अरेंज केले. तिच्याकडे खूप फंक्शनल फ्रॉक आहे, साध्या ड्रेसेसपेक्षा फंक्शनल ड्रेस जास्त आहे. सो सगळे असे छान अरेंज करून ठेवले. आणि झोपली आहे मॅडम असं दाखवते की मीच सगळं आवरलं आहे, तर मी किती थकली आहे मम्मा. असं मम्माला काही करू द्यायचं नसलं की आमचं असं उगाचच प्रेम वाया जातं.
तर बघा बघा कसं प्रेम दाखवतीये डोलो. आणि आवरता आवरता मला ही बॅग सापडली. ही ब्रँडची बॅग म्हणून आम्ही सबमिशनसाठी तयार केली होती थर्ड इयरला आणि ती खूप दिवसांनी सापडली. तर छान जुन्या आठवणी ताज्या झाल्या. तेव्हा लॉकडाऊन होतं, सो घरी अवेलेबल गोष्टींपासून ती बनवली होती मी. आणि इकडे डोलोने झापूक झुपूकचा डान्स केला मस्त. त्यानंतर डोलोला असं छान साय दिली खायला, कारण ती खूप रडली. मग म्हटलं घे थोडीशी आजच्या दिवस. तो थोडंसं दूध, साय आणि मुसली दिली तिला खायला. नंतर क्यूट क्यूट हेअरस्टाईल केली. डोलोचे केस आता छान वाढले, करली आहेत पण मग असे कधी कधी छान दिसतात करली केस. तर बघा किती सुंदर मस्त छोटीशी शेंडी घातली आहे. आणि नंतर डोलो गेली मामाच्या घरी. तिकडून येताना मस्त क्रीम रोल आणले, माझे फेवरेट आहे, सो मम्मीने पाठवले. आणि संध्याकाळी मी केली भाकरी आणि शेपूची भाजी. इकडे घरून भाजीपाला आलाय आमच्या घरून. आज पप्पा गेले होते आमच्या गावाला, सो आईंनी पाठवला. डोलो, झाडू घेऊन येते बाळा.
नाही.
अरे प्लीज प्लीज.
मला
अरे माझं खूप पाय दुखतोय.
पाहिजे तो तुझा.
हो ना.
आणि ते थांब.
हा ना प्लीज.
इथे थांब हा.
हो बेटा जा. Thank you Dolo. जा पटकन आणून द्या.
डोलो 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 चालू आणून दे ना.
हम्म? <laughs> काय?
चालू आणून दे ना डोलो.
मी आणून देऊ?
हा.
मी तुला सांगितलं होतं ना बाळा, माझा पाय दुखतोय ना, आण ना प्लीज.
प्लीज आण ना.
प्लीज बेटा तू आण ना.
प्लीज बेटा आण ना.
अरे मी मम्मा आहे ना, तू डोलो आहे.
तू डोलो आण ना.
अजून पुढे काय एवढंच येतं ना तुला? Good girl. आता
आठपती.
ओ बापरे, हो का? अजून?
कोपती.
हा
ईश्वरपती.
हा एवढंच येतं. हळूहळू डोला पूर्ण घोषणा शिकणार आहे. त्यानंतर डोलोला मस्तपैकी वाफ दिली, औषधं दिले आणि झोपी लावलं. डोलोचे बाबा काय आलेले नव्हते, मग खूप उशीर झाला. मग म्हटलं डोलोला झोपी लावून देऊ आणि असा घालवला आजचा दिवस. बाय.